आम्हाला माझ्या सख्या छोट्या भावाचा फोन आला सकाळी आठ वाजता डायरेक्ट रिता हे सांगितलं की थोडी नाही आहे आपली भाऊ जाई राहिली थोडासाही वेळ दिला नाही की तिच्यापर्यंत पोचू किंवा तिचा काय स्टेटस आहे समजेल आम्हाला कशी आहे ती बघायलाही नाही भेटला तू आम्हाला बोलला की पाच वाजता झालं ही घटना त्यांनी शिफ्ट केलं पटापट नगरला तिथे एक तास पाऊन तास काहीतरी बोलला तो झाले म्हणजे ते बोलले पण की झाले ठीक आहे होईल सगळं नीट होईल त्यांनी सरळ सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलला न्या आपलं कल्याण डोंबिवली ग्रामीण विभाग आहे सर्वात जास्त साप इकडे आहेत की मी ठाण्याला का पाठवताय इथं का नाही येते उपचार का नाही इथे झाले किती वेळ बाहेर गेला छोटं बा बाळ येते साडेचार वर्षाचं किती सहन केलं किती सहन केलं ओ आज मोठा माणूस गेला तर आपल्यावर दुःख होतं नक्की माझी पुतणी दोन पुतण्या आहेत जुळजुळे आहेत त्यांना मावशीकडे मामा मावशीकडे मामाकडे मामा पाठवलं हो जरा शनिवारी पाठवलं हो तर आम्हाला रविवारी आम्ही माझ्या भावाला बोललो होतो की त्यांना घेऊन ये पण ते त्यांना ऐकलं त्यांना राहायचं होतं मामाकडे अजून पहाटे पहाटे सकाळी पाच वाजता तर असं काहीतरी झालं आम्ही ऐकलं तेच बोलले आम्हाला की पाच वाजता असं झालंय पण दोघी पण झोपल्या होत्या ठीक आहे प्राणवी तिचं नाव प्राणवी विकी भोईर आणि तिच्या बाजूला श्रुती अनिल ठाकूर हे दोघे झोपले होते प्राणवीला साप चावला तो साप मनेर होता आणि तो अंथरुणातच भेटतो तो चावला तिला ती उठली प्राणवी उठली माझी माऊली उठली ती ओरडली आणि तिची मावशी श्रुती तिने तिला बेडरूममध्ये घेऊन गेली तिला माहीत नव्हतं श्रुतीला का, की काय नक्की काय झालंय ती श्रुती परत तिच्या अंधनात आली तिला चावला साप श्रुतीला चावला तिच्या मावशीला चावला तेव्हा तिला समजलं की माऊलीला रानवीला पण साप चावलाय तर तिने सर्वात आधी स्वतःचं काय सांगेल स्वतःची परवाना केली पहिले तिने प्राणवीला तिला पहिले पोहोचवलं पहिले आम्ही तिला तिला मामाबरोबर पोहचवलं शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये त्यानंतर तिच्या भावाने मावशीच्या भावाने तिला सगळ्यांना सांगितलं की हिला पण चावलाय तेव्हा ते घेऊन गेले सदर घटना कुठल्या परिसरात खांबाळपाडा खांबाळपाडा जे शिवाजी मंजुनाथ पाठीमागे मंजुनाथ कॉलेजच्या पाठीमागे कुठला दिवस होता तो काल सकाळी ड्राईव्हरचं काल पहाटे पाच वाजता